तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जय बाबीर. श्री क्षेत्र बुवाजी बाबा देवस्थान या ठिकाणावरून श्री क्षेत्र बाबीर देवस्थान या ठिकाणी सालाबादप्रमाणे जाणारा हा दिंडी सोहळा वय वर्ष पस्तीस वर्षापासून सालाबादप्रमाणे जाणारी ही दिंडी आज श्री क्षेत्र बुवाजी बाबा देवस्थान या ठिकाणावरून विधिवत पूजा होऊन या दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी होत आहे. या रथाच्या पूजेसाठी रणजित देशमुख साहेब यांच्या हस्ते याची विधिवत अशा प्रकारची पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या दिंडीसाठी महंत उमाजी तात्या पुणेकर यांनी अतिशय कष्ट घेऊन ही दिंडी आधी या दिंडीसाठी लागणारं सर्व साहित्य, दिंडीसाठी सर्वांना आमंत्रित करणं हे सर्व कार्य तात्यांच्या कृपेने या ठिकाणी संपन्न होत आहे. महंत बुवाजी दादा पुणेकर यांच्या कृपा आशीर्वादाने आणि या सर्व भाविकांच्या सहकार्याने हा अतिशय आनंदाचा क्षण या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून अविरतपणे चालू असणारा हा दिंडी सोहळा आणि या दिंडीमध्ये सक्रिय सहभागी होणारे हे सर्व भक्त परिवार, वारकरी मंडळी हे अतिशय आनंदाने या दिंडीसाठी सहकार्य करतात. भक्तांच्या भक्तीला पावणारं बाबीर हे देवस्थान असल्यामुळं आणि त्याचा प्रत्यय प्रत्येक वारकऱ्याला आला असल्यामुळं हे सर्व भाविक मंडळी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने आणि मोठ्या भक्तिभावाने या दिंडीमध्ये सक्रिय सहभागी होतात. या दिंडीचं विशेष अशा प्रकारचं एक नियम आहे की या दिंडीमध्ये कुठलीही महिला सक्रिय सहभागी नाही, सर्व पुरुष वर्ग या दिंडीमध्ये सक्रिय असतो. तीन ते चार हजार वारकरी या दिंडीमध्ये सक्रिय असतात. या दिंडीमध्ये सकाळी उठल्याबरोबर विधिवत पूजा होते, आरती होते, त्यानंतर चहा पाण्याची व्यवस्था, नऊ वाजता नाश्त्याची व्यवस्था असते, दुपारी जेवणाची व्यवस्था, त्यानंतर संध्याकाळी चहाची आणि नाश्त्याची अशी व्यवस्था. अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन महंत उमाजी तात्या पुणेकर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन या दिंडीमध्ये सुरू असतं. भाविकांना समजा कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी जर तयार झाली असेल, औषधाची वगैरे याची सुद्धा व्यवस्था या दिंडीमध्ये केली जाते. नित्य सतत भक्तिनामाचा गजर या दिंडीमध्ये सतत चालू असतो. भगवंताचं नामस्मरण करत करत हा दिंडी सोहळा अगदी आनंदाने श्री क्षेत्र बाबीर देवस्थान रुई या ठिकाणी पाडव्याच्या अगोदर या ठिकाणी दिंडी सोहळा पोहोचतो आणि वर्षाच्या शेवटच्या दिवशी हे सर्व भाविक मंडळी, वारकरी मंडळी ही बाबीरच्या चरणी वर्षाच्या शेवटचा दिवस हा मुक्काम त्या ठिकाणी करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी गुढीपाडवा असतो, त्या दिवशी त्या ठिकाणी सप्ताहाची सांगता असते.
त्या ठिकाणी काल्याचा प्रसाद घेतला जातो. सकाळी गुढी उभारली जाते आणि सर्व भाविक या बाबीरच्या चरणी नतमस्तक होऊन वर्षभरासाठी जी काही सुख संपत्ती असते ती मागणी बाबीरच्या चरणी हे सर्व वारकरी मंडळी त्या ठिकाणी मानतात आणि बाबीरच्या कृपेनं, या भगवंताच्या कृपेने या सर्व वारकऱ्यांच्या इच्छा अशा आकांक्षा या ठिकाणी पूर्ण होतात आणि पुन्हाही वर्षभर त्यांना सुखमय जीवन या ठिकाणी लाभ मिळतो. आणि म्हणून ही सर्व वारकरी मंडळी वर्षाच्या शेवटच्या मुक्कामासाठी अगदी आतुरतेने या दिंडीमध्ये सक्रिय सहभागी झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी हा दिंडी सोहळा प्रस्थान करणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी महाप्रसादाचंही नियोजन केलेलं आहे. सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि असा हा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सर्व राहिलेले काही भाविक असतील, वारकरी असतील, कुणी एक दोन दिवसांनी येणारे असतील, या सर्व वारकरी बंधूंना विनंती आहे की आपणही लवकरात लवकर या दिंडीमध्ये सक्रिय सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी महंत उमाजी तात्या पुणेकर, महंत बुवाजी दादा पुणेकर यांच्या वतीनं सर्व वारकरी बंधूंना करतो. आणि पुन्हा एकदा चला बाबीराला जाऊ या उद्देशानं सर्वांना एक वेगळी हाक मारतो आणि थांबतो. जय बाबीर, जय बाबीर.
जबाबदारी न्याय हक्काची.